अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील सायत येथे धक्कादायक घटना घडली पोटच्या मुलानेच बापाची हत्या केले बापाने रागाच्या भरात आईला रात्री मारहाण केल्यामुळे मुलाने बापाच्या डोक्यावर धारधार शस्त्रांनी वार केला मृतक राजेश श्रीराम मिसाळ वैवर्ष साठ यांचा जागीच मृत्यू झालाय आरोपी अंकुश राजेश मिसाळ वैवर्ष तीस आरोपी आशा राजेश मिसाळ वैवर्ष पंचेचाळीस या दोघांनी भातकुली पोलिसांनी ताब्यात घेतलंय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई चालय पुढील तपास पोलीस करतायत तेरा दोन तेवीस रोजी अशी माहिती मिळाली की ग्राम सहाय्य तिथे राजेश श्रीराम मिसाळ नावाचा इसम घरामध्ये पडलेला आहे रक्त निघत आहे अशावरून घटनास्थळी गेलो असता चौकशी केली व चौकशीवरून तपासावरून असे निष्पन्न झाले की त्यांचा मुलगा नाम अंकुश राजेश मिसाळ व एकोणतीस वर्ष याने त्याच्या आईला वडिलांनी काळ मारल्यामुळे रागाच्या भरात आपला वडिलांच्या डोक्यावर सदर प्रकरणात गुन्हा नोंद होत आहे मुलगा अंकुश राजेश मिश्रा याला ताब्यात घेतला आहे व आईला सुद्धा ताब्यात घेतले आहे बेधडा धड निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या नाही